नमस्कार मित्रांनो, हे बघा चांगल्या मैत्रिणी बसलेल्या आहेत हा. जणू काय माहेरून इथं आलेल्या आहेत सगळ्या मैत्रिणी म्हणून बसल्या. त्यांचे मालक एक दिवस दिसले होते इथं. मला लगेच ओळखलं मी.
होय. तेव्हा नव्हतं का बाबा, रस्त्याने चढायचं तर भ्या वाटायचं, सांग तुला भ्या वाटायचं रस्त्याने चढताना जवळ.
हा, जवळ आण ना त्यांच्या. हं. आता ही माझा माझ्याकडे रस्त्याने बी वाटायचं, कशाच बी वाटायचं.
मग आता चोरट्या त्याचा अंधार, बत्ती होते का लाईटी होते का नळ होत का काय होत रे?
मला सांगा, तुम्हाला अपेक्षित होतं का एवढ्या बिल्डिंग होत्या आणि अशा मोठ्या मोठ्या?
ए नळ सुद्धा नव्हते अरे.
काय होतं इथं बरं तुमचं लग्न झाले त्यावेळेस?
अरे काय वावर होते आणि काय होते मग?
होते काय पिकवायचं का त्यातनं येड्या बाबळी
ज्वारी आणि तीन येडे बाबळे कशाचे ज्वारी आणि तीन होते आणि करडी तुला सांगते तुरी व- अं, बाटूक फडा.
होत्या ना? तुम्ही कामं केले का रानांनी?
मग ती ज्वारी काढणं काय नको काय मग काय सरकारची त्या नाळ
काय तसं नाही, असं सरकारी कामं असायची पहिले जुने जास्त.
आम्ही लई केलं आम्ही
येतील लहानपणी केले लग्नाच्या आधी.
हा, तुम्ही केले का लय?
लई लय अफाट
ते तुमचं आडनाव काय
ए,
खामकर
आणि तुमचं?
लग्नाच्या आधी केले अरे,
खेडकर
यांचं
लग्न झाल्यावर नाही, आमचं खेत माहीत आहे.
खेत माईस.
बघा आता खेतमाळा सांग, खेत हेलिपॅड ग्राउंड माहिती ना तुम्हाला?
हा हा
ते helicopter उतरायचं, विमान उतरायचं खाली.
Helipad ground, helicopter ground, helipad ground इथलं.
नाही नाही
तिथं वय.
हा
नाही नाही नाही, इथं ही बागाडे कॉर्नर पासून पुढे आले हेलिपॅड ग्राउंड, गांजरे दुकानापाशी.
हा ते पटांगण केलंय वय तिथं. हा
ती तुमचं खेतमाळसाचाच माळा आहे देऊ इथं सगळं.
आहे ना भाऊकी अरे ती आमची.
हा, तुम्ही काय सोपे नाही तर तुम्ही आता ता- तालुक्याचे अं, सगळ्यात एक नंबर असते तुम्ही.
हा भाऊकी आमची भाऊकी. हा एक नंबर आहे, आम्ही एक नंबर होतो, पण आता डब्यात गेलोय.
हा, डब्यात नाही गेले तुम्ही.
नाही गेलोय,
तुम्ही काय केलं तुम्हाला माहित नव्हतं, स्वस्ताच्या काळात तुम्ही.
हं. डब्यात गेलोय आम्ही.
हा तसा नाही विषय झाला तुमचा, असा विषय झाला.
हा, पण आता बघा तुम्ही त्यावेळेस अं, एक लाखाला म्हणलं तरी एकर इकला असेल. आज
अरे एक लाखाला साडेबारा एकर इकले आम्ही.
खरं खरं काय
खरंच अन काय खोटं आहे काय?
आता गुंठा पंचवीस लाख आहे.
काय म्हणजे ती झालं, पण पहिलं गेलं ना, आता काय करू, पहिलं
पहिले दिवस ते पहिले दिवस
तुमचा बी तुमचा तुमचा खेडकर मळा काय बारीक नाही, लय मोठा आहे, मला त्यांनी सांगितलं.
गेलं. तुम्ही कुठं काम करता? तो काम कुठं करता?
लय मोठं आहे.
काम करतो आमचं हेच आहे काम.
हा
नाही नाही,
आणि ती दाखवायचं व्हायचं नेऊन.
केंद्रावर जाणार तुम्ही आता, केंद्रावर.
केंद्रा केंद्रा
या या या, ती तरी निवडून आले, तुम्ही डायरेक्ट केंद्रावर जाणार आता.
आम्ही केंद्रात डब्यात आलोय आम्ही, डब्यात
परत लात लागला म्हणायचं.
हा
डब्यात आलो रे.
बरं जाऊ दे तुम्हाला आता, आता डब्यात काय आला तुम्हाला उलटी चांगलं आहे. आता दोन दोन हजार तुम्हाला येतात का नाही?
नाही बाबा, आम्हाला कशी
तु- तुम्हाला हे त्यांनी किती हातभारी केलाय बघा ना.
नाही नाही, त्यांना हे इथं त्यांना
बरं देतो का आणून, तू देतो का आणून मग?
हा,
कुठून सांगा आम्हाला मिळतातच म्हणून.
हा मिळत नसल्यावर काय?
नाही नाही, तुम्हाला हे असेल ना, डोल चालू असेल ना.
अरे डोलचं काम केलंय पण व्हायना, आणि काय करतो?
उपोषणाला तुम्हाला बसवाय पाहिजे.
<laughs> मग दे ल- होय
आम्ही एवढं
हा
लाडक्या बहिणीचं किती करून मग काय करतो?
म्हाताऱ्यासाठी उभे राहिलो.
देतो का?
पण ती ती सरकारच्या हातात देते ती ती कसं असतं वय.
आणि मग कशाला फोटो काढतो तू?
आ
कशाला काढतो फोटो?
फोटो काढून मा कोण ऐकन बरं, कोणता मंत्री ऐकन?
काय?
हा बघा ना केंद्रावर जाणार. बघा हे सगळे बघायला थांबले. बंट्या फोटो काढून केंद्रावर जाणार आहे म्हणलं याला मी.
जा ना मग, पाठवून त्यांना.
ठेव का हे मित्राचं हॉटेल माझ्या
नाव ना.
दाखविलं की हो?
नाही नाही आपण खरं तीच बोलणार.
ठीक आहे, जगदंबा हॉटेल, नाश्त्याची उत्तम सोय, चहा, वडापाव, भजे,
होय होय म्हणते, खरं तीच बोलणार. फोटो कोण बोलायला लागले?
ते काय म्हणले, ही सगळा खेडकर मळा खे- खेतमाळीस माळा यांचा आहे
भेळ, वडा,
आम्हाला दाखवा आमचा फोटो काढलेलं.
फोटो.
नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न
हा, जीव जीवाला समाधान वाटलं, चांगलं निघल्यात का वाईट निघल्यात?
चाललेलं नाही काय ते आपलं मज्जा मज्जानी बसलेत गप्पा आणीत. एवढे जुने माणसं असं पोरं तुम्हाला बघितले का? आता हे आजकालचे पोरं तुमच्या अशा गप्पा आणायला बसते का?
नाही बस
काय करतात? मोबाईल.
नाही बसणार रे. बरोबर दाखव आम्हाला फोटो. चल जाऊ दे केंद्रावर नाही तर कुठं नाही. काय करणार आहे आम्हाला नेऊन तरी?
अहो, आजीला कुठे जायचं विचारलं का तुम्ही?
उलट वय आयत्या भाकरी देते ना आम्हाला, उलट आमचा ताण वसन.
आ आहे का नाही? केंद्रावर गेल्या केंद्र म्हणजे काय आहे पण?
हा आता तू काय नाही तर कुठं ते केंद्राला नाही.
काय झालं कॉमेडी माणसं आहे
होय आम्हाला आयत्या भाकरी मिळते ना, जाऊ दे. जाऊ दे, कामाचा कटाळा आलाय आम्हाला, जाऊ दे.
तुम्हाला आता कुठं काम आहे इथं? आत
अरे पण आपलं स्वतःच व्हायला नको का करायला? होय आंघोळ पाहिजे, धुणं पाहिजे, लोक
काय आता कुठं?
होय, पण नितीन सर मला एक पटतं बरं का,
विचारणारे. हं?
हं.
काही बी असो बरं का, अं, जुन्या काळातले जे म्हातारी बाय आहेत, आजी आहेत बाबा, आणि क- आपल्या आई सुद्धा बरं का, आताच्या जे हम्म, तरुण बायका आहेत ह्यांचा विषय बघा आणि ह्यांच्यातला विषय बघा कसं आहे बघा, कॅमेरा चालू होतोय नाही तोच दम की पदर डोक्यावर गेलाच म्हणून समजायचो.
हं. हं.
मी इथं आलं लगेच आजींचं बी हे केलं, ह्यांचं बी बघितलं,
हं.
हा.
आलं की फर्स्ट टाइम त्यांनी लगेच लगेच पदर घेतला डोक्यावर.
बाया कमरेला खाऊते ना आता आणि उभा राहत्यात.
कमर अहो कमराला खवायला त्यांना राहिलं तर पाहिजे. जीन्स पॅन्ट आलेत
त्या घालत्या शर्ट आणि पॅन्ट दाखवत्यात.
आहे का नाही? ते आले जीन्स पॅन्टीवर, ते काय घालते साडे हे दो आम आता आमच्याच वयातले धोतर घालते तुम्हाला वाटतं?
हम्म. नाही नाही पोरी आता तेच घालते.
नाही, धोत्राचा आता विषय संपला पण.
हा हे सहावारी नऊवारी घालते.
आता काही सांगतो पोरीच
काय पण टी शर्ट लय दमला वाटतं आज.
थांबा तुम्हाला तुमचा फोटो दाखवतो मी आता.
दाखव बाबा.
आवडले का तुमचे फोटो तुम्हाला आवडले?
मी तर बघितलं नाही.
ए दाखव त्या म्हातारीला.
ठीक आहे बघा की.
ते चष्मा म-
ए ती बिन बिन बोलते म्हातारी.
बघा विषय म्हणजे असा आहे की आजी तुम्हाला तिघींना विशेष माहित हा काय विचार करून घेऊन आलता.
ते तिघीला बी हायत.
आ- आवडला का तुमचा फोटो तुम्हाला?
हा, चांगला आहे.
ठीक आहे,
आता
मस्त चांगली निघली.
ए मागा.
कसा केंद्रावर पाठवायचा होय?
ठीक आहे,
तुम तुमच्या हातात जे
काय करता नाही आता? काय नाही आपलं मजानी काढायचे.
काय दवा मोबाईल मध्येच हा त्याला काय दवा
माझ्या माझ्यानी होय केंद्रावर लावायला.
मजाने मजाने काढते त्यांनी. म्हणलं वरचा केंद्र आहे त्या भाकरी भेटते बाबा नेहमी म्हणलं तुला सांगते मी.
मो- केंद्रात कोण आहे? मोदी.
हा?
मोदी
दाजीबा काय दवा तुम्हाला खोटं वाटत आहे का?
मग मोदी लावते मोल करीन लाईन भाकरी घाले ना आम्हाला.
चट लावते ना, है ना?
नंबर कधी मागितला तुम्ही देतात कधी?
आणत अकरा मुली आहे बा, चंद्राव कोण बघायचं? होय रे.
मोबाईलवर बघताना ओळखी ना तुम्हाला.